पुणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत असणाऱ्या 9 पोलीस स्टेशनमधील 57 गुन्ह्यांमध्ये जप्त केलेलं जे ड्रग्ज आहे ते सध्या पुणे पोलिसांनी एकत्रित आणलेलं आहे आणि ते नष्ट करण्यापूर्वी त्याची संपूर्ण प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. अंदाजे 7,76,01,236 रुपयांचा हे ड्रग्ज आहे. जवळपास 788 किलो 954 ग्रॅम इतक्या वजनाचं हे ड्रग्ज आहे. याच्यामध्ये हे सर्व अंमली पदार्थ जे आहेत ते सील बंद करण्यात आलेले आहेत आणि याचं नाश प्रक्रिया जी आहे, ड्रग्ज डिस्पोजेबल जे आहेत ते काही दिवसांमध्ये करण्यात येणार आहे आणि त्याच्याच आधीची ही कारवाई जी आहे ती संपूर्ण पुणे पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी हे करण्यात आलेली आहे. यामध्ये गांजा आहे, MD आहे, इफेड्रोन आहे, त्यानंतर कोकेन, LSD, चरस, अफीम, त्यासोबतच पॉपी स्ट्रॉ, हिरोईन, गांजा अशा पद्धतीचा हा संपूर्ण ड्रग्सचा साठा जो आहे तो नष्ट करण्यापूर्वीचा हा इथे आपल्याला जमा केलेला पाहायला मिळतो. या मुद्देमालाचा वजन आणि परीक्षण जे आहे ते पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण कारवाईच्या माध्यमातून जे ड्रग्ज जमा केलेलं आहे या संदर्भातली माहिती देण्यासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आत्ता एक नुकतीच पत्रकार परिषद घेतली आहे आणि याच्या माध्यमातून ही संपूर्ण माहिती दिलेली आहे.
आज एकूण अंदाजन 70 ते 75 गुन्ह्यांचे 800 किलोग्रॅमचे NDPS किंमत अंदाजन 8 कोटी रुपये आहे, त्याचे आज नाश करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये जे काही प्रोसिजर आहे त्याचे पूर्ण अवलंबन करून जे वेगवेगळे विभाग, pollution control board, excise, forensic यांचे सगळे आणि पंचांसमक्ष पूर्ण वजन मोजमाप, कोर्टाची परवानगी नंतर सगळे प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे आणि आत्ता रांजणगाव येथे फॅक्टरीमध्ये त्याचे नाश सध्या होणार आहे. ही याचे मध्ये जुने कालापासून प्रलंबित असलेले जे पोलीस स्टेशनमध्ये मुद्देमाल होते NDPSचे, तेही प्रक्रिया आहे. आणि याचे व्यतिरिक्त एक मोठा कन्साइनमेंट जे मागचे वर्षी आम्ही फेब्रुवारी महिन्यात पकडले होते, ज्यामध्ये 1800 किलोची MD होती, 3700 करोड रुपयाचे मुद्देमाल होते, त्याचे नाश करण्याची प्रक्रिया पण अंतिम टप्प्यात आहे. मला विश्वास आहे की 1 ते 2 महिन्याच्या आत ती पण नाश करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल. ड्रग फ्री समाज, ड्रग फ्री pune हे आमच्यासाठी अत्यंत प्राधान्याचे विषय असून याचे मोठ्या प्रमाणात जप्ती मागच्या काळात करण्यात आलेली आहे, ते आज नाश करण्यात येत आहे. आणि समाजामध्ये ड्रगचे सेल, ड्रगचे कन्झम्पशन, ड्रगचे पेडलिंग यावर पूर्णपणे पूर्णविराम आणण्याचे दृष्टिकोनातून पोलीस दल पूर्णपणे सुसज्ज आहे.
खरं तर आतापर्यंत आपण जर पाहिलं गेल्या अनेक दिवसांपासून विविध ड्रग्सच्या कारवाया ज्या आहेत त्या पुणे पोलिसांकडून केल्या जात आहेत. तर ड्रग्ज मुक्त पुणे शहर करण्यासाठीच्या ह्या संपूर्ण कारवाया आहेत आणि यामध्ये सुद्धा आता जवळपास 7 कोटींहून अधिक रुपयांचं ड्रग्ज जे आहे ते जप्त केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुण्याहून मोना येनपुरे, civic mirror.